संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा. राजे विक्रमसिंह घाटगे आदर्श पुरस्कारासाठी प्रस्ताव पाठवा. चालू वर्षापासून आशा वर्कर, अंगणवाडी सेविका व बचत गट यांनाही पुरस्कार देणार: सौ नवोदिता घाटगे.
राजे विक्रमसिंह घाटगे आदर्श शिक्षक पुरस्कारासाठी प्रस्ताव पाठवा. चालू वर्षापासून अंगणवाडी सेविका व आशा वर्कर, बचत गट यांनाही पुरस्कार देणार. सौ नवोदिता घाटगे. ऑनलाईन व ऑफलाईन प्रस्ताव दाखल करण्याची सुविधा. शिक्षण क्षेत्रात उत्कृष्ट कार्य केलेल्या शिक्षकांना राजे विक्रमसिंह घाटगे फाउंडेशन व राजमाता जिजाऊ महिला समिती कागल यांच्या वतीने सहकारातील आदर्श नेते राजे विक्रमसिंह घाटगे यांच्या नावाने दरवर्षी आदर्श शिक्षक पुरस्कार दिला जातो. चालू वर्षीही हा पुरस्कार दिला जाणार आहे. त्या अनुषंगाने इच्छुकांनी या पुरस्कारासाठी आपले प्रस्ताव पाठवा, असे आवाहन राजमाता जिजाऊ महिला समिती कागलच्या अध्यक्षा सौ नवोदिता घाटगे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे. मागील 6 वर्षीपासून गुणवंत शिक्षकांना राजे विक्रमसिंह घाटगे आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात येते. सन 2024च्या आदर्श शिक्षक पुरस्कारांची घोषणा स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांचे जयंती दिनी म्हणजेच 28 जुलै 2024 रोजी करण्यात येणार आहे. प्राथमिक व माध्यमिक विभागात स्वतंत्र पुरस्कार देण्यात येतात. गुणांकन पद्धतीने शिक्षकांची निवड केली जाते. तसेच चालू वर्षी अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, आदर्श बचत गट यांचाही या पुरस्कारामध्ये समावेश केला आहे. शाहू साखर कारखान्याच्या अध्यक्षा श्रीमती सुहासिनीदेवी घाटगे व शाहू राजे ग्रुपचे अध्यक्ष राजे समरजितसिंह घाटगे यांच्या संकल्पना व प्रेरणेतून या पुरस्काराची सुरुवात केली आहे. प्रस्ताव फॉर्म मिळण्याचे व जमा करण्याचे ठिकाण: श्रीमंत जयसिंगराव घाटगे हायस्कूल व ज्युनियर कॉलेज कागल, कारखाना शाळा, श्री दिलीप निकम सर, सिद्धनेर्ली विद्यालय व ज्युनियर कॉलेज सिद्धनेर्ली, श्री भरत गुरव सर, राजे फाउंडेशन कार्यालय गडहिंग्लज व उत्तूर यांचेकडे मिळतील. प्रस्ताव विहित नमुन्यात वरील संबंधित ठिकाणी मुदतीत द्यावेत. इच्छुक शिक्षकांनी आपले प्रस्ताव विहित नमुन्यात भरून दिनांक 4 जुलै 2024 ते दिनांक 20 जुलै 2024 पर्यंत वेळेत वरील ठिकाणी जमा करावेत. तसेच URL या लिंकवर ऑनलाईन प्रस्ताव सादर करण्याची सुविधा उपलब्ध आहे.